Lk mayboli news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून लाईक व शेअर करा. पाहत रहा Lk mayboli news L K.
सांगली जिल्हाधिकारी कार्यालय समोर आदिवासी पारधी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री मलकार काळे व सामाजिक कार्यकर्ते आणि कवठेमहांकाळ, मिरज, सिद्धेवाडी खण या गावातील आदिवासी पारधी लहान मुले व म्हातारी माणसे त्यांना आपल्या माणसाला लागणाऱ्या गरजा अन्न पाणी यापासून उपासमार होत आहे, हे देखील मागून आणून जगत आहे. अंगभर वस्त्र नाही, निवारा नाही, अशा अवस्थेत गेल्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा आदिवासी पारधी बांधवांना न्याय मिळावा म्हणून गेल्या सात दिवसापासून पाण्या पावसात भिजत आहे. इथे जेवणाची सोय नाही, तरी देखील या आदिवासी पारधी समाजाला न्याय मिळत नाही. आतापर्यंत शासन झोपलं आहे काय? आदिवासी पारधी समाज हा माणूस म्हणून जन्माला आला, परंतु त्यांच्या लेकराबाळांना कितीतरी आड अडचणीला मात करावा लागतो. या पोरांचे शिक्षणाचे नुकसान होत आहे, यांना जेवणसुद्धा एक वेळचं नाही. तर अशा प्रकारे लहान मुले खूप प्रमाणात आजारी पडत आहे. पावसामुळे खूप त्रास होतोय, बसण्यासाठी सुद्धा जागा नाही. जर त्या ठिकाणी आपली मुलं बाळं असली असती तर तुम्ही काय केलं असतं? तर सांगली जिल्हा अधिकाऱ्याला आमची एकच मागणी आहे की आम्हाला पारधी समाजाला लवकरात लवकर न्याय द्यावा ही विनंती आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली असता अजूनही आम्हाला असं वाटतं की आम्हा आदिवासी पारधी समाजाला स्वातंत्र्य मिळालं नाही, आम्हाला न्याय का मिळत नाही, आम्ही माणूस आहे की नाही, हा प्रश्न आमच्या आदिवासी पारधी समाजाला पडला आहे. कारण हा आदिवासी पारधी समाज हा समाज अजून रस्त्यावरच आहे. तर आमच्या या पारधी समाजाच्या मागण्या ह्या किरकोळ असून आम्हाला आमच्या महाराष्ट्र शासन आमच्या पारधी बांधवाला न्याय का देत नाही, असे उद्गार पारधी समाजाने यांनी व्यक्त केले आहे. आमच्या या छोट्याशा मागण्या, आम्हाला प्रत्येक दोन गुंठे जागा व जागेवर घरकुल मिळावं व कसून खाण्यासाठी शेत जमीन मिळावी. आता बघा ना, या महिन्याभरात सांगली जिल्ह्यात चोरीचे प्रमाण वाढत गेले आहे. त्यात उच्च समाजाचे लोक ड्रोनच्या साह्याने चोरी केल्याप्रकरणी सापडले आहेत. पारधी समाजाच्या नावाखाली सर्व उच्च समाजाचे लोक चोरी करतात व आदिवासी पारधी समाजावर विनाकारण अन्याय होत आहे. आणि आदिवासी पारधी समाजासाठी संघर्ष करताना सांगली जिल्हाधिकारी कार्यालय समोर विनापरवाना बेमुदत धरणे आंदोलन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केले. अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करून शासनाच्या सवलतीच्या लाभापासून वंचित ठेवण्याचा शासन प्रशासन प्रयत्न करतात. तर अशा प्रकारच्या खोटे गुन्हे थांबवून आदिवासी पारधी बांधवावरचा कलंक पुसण्याचा प्रयत्न शासन प्रशासन माननीय जिल्हाधिकारी पोलीस अधिकारी यांनी प्रयत्न करावे अशी आमची मागणी आहे. आणि लवकरात लवकर आमच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आम्हाला न्याय द्यावा अशी आम्ही शासन प्रशासनाला विनंती करतो, असे बोलताना आदिवासी पारधी संघर्ष समितीचे उपस्थित असलेले अध्यक्ष व इतर कार्यकर्ते यांनी व्यक्त केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दिलीप गायकवाड यांनी बोलताना पहा. नमस्कार, Lk mayboli news, Babu Kale, Sangli जिल्हा प्रतिनिधी.
आज मी आपल्या आदिवासी पारधी समाजाची व्यथा तुमच्या तोंडून ऐकली, स्वतः डोळ्यांनी पाहिली. खरं म्हणजे सरकारनं सर्वांना समान संधी, जगण्याची समान संधी आणि हक्क दिला पाहिजे. परंतु दुर्दैवानं आज स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली तरीसुद्धा हा हक्क ह्या वंचित समाजाला, भटक्या समाजाला मिळालेला नाहीये. ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि हा हक्क मिळवून देण्यासाठी ज्या प्रशासकीय यंत्रणेनं काम केलं पाहिजे ती प्रशासकीय यंत्रणा काम करीत नाही आणि यासाठी कुठंतरी कुणाला तरी जबाबदार धरलं पाहिजे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे या समाजाला ताबडतोबीनं न्याय मिळाला पाहिजे ही माझी स्वतःची भावना आहे आणि ही संविधानाचीही भावना आहे.
भांडायला लागली तर तुम्ही बी ऐकून काहीतरी देवावं, धर्म करावं, विनंती करावं. एवढी हाल घेतली पावसाची, पाणीची, वाराची, सडकावर झोपून असं लई हाल चालली, तरी पण तुम्ही विनंती करत नाही म्हणल्यावर काय करायचं आहे ते बाबा. आता
आजी, तुमचं नाव काय?
आयंदा लवलक पवार.
तुमचं वय काय?
ऐंशी.
तुमच्या पोराचं लग्न झालं?
लग्न झालं, सगळं झालं.
तुमच्या लेकरांना पण घरकुल मिळालं का?
नाही मिळालं घरकुल, नाही काय नाही, एकच घर बांधलेलं आहे तर.
तुमच्या नावावर घरकुल झालंय?
नम नावावर झालं घरकुल.
बांधून मिळाले?
हम्म.
मग तुमच्या पोरांना का मिळालं नाही?
काय मिळालं नाही शासनाला, काय दादा नाही तर काय करायचं? किती वरडायचं, किती वेळा आंदोलन घालायचं, किती वेळा मरायचं, एवढं सगळं केलेले आहे ते म्या.
मी रोहिणी बाबू काळे, राहणार कवठे महांकाळ, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मी अ, सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या पुढे आहे. आम्ही येऊन इथे आठ दिवस झाले आहोत, तरी सतकन आम्हाला इथं कुठला न्याय मिळाला नाही. कारण आम्ही इथं बसूनच आठ दिवस झाले पावसात पाण्यात. आमची पंचवीस ते तीस लेकरं बाळा सगळे आजारी पडल्यात, सारख्या अर्धे दवाखान्यात आहे, अर्धे इथं इथं न्यायालयापाशी आम्ही अर्धे इथं ब- बसलो आहेत, अर्धे दवाखान्यात ऍडमिट झाले ती. आणि आम्ही आठ दिवस झाले इथं पाण्यात बसला असताना कुठल्याही शासकीय आम्हाला कुठ उपचारही का काही सदक झालेलं नाही. आणखीन आम्ही इथंच बसून आमच्या लहान लहान लेकरासनी घेऊन इथंच पाण्यात बसून आम्हाला कुठलेही आम आमच्यावर उलटे गु- गुन्हे दाखल होत आहेत. आम्हाला कुठला न्याय मिळाला नाही व त्या आम्ही गुन्हे दाखल करून फक्त कवठेमहांकाळमध्ये जाऊन का करायचं आहे? आम्हाला तिथनं आम्हाला इथनं जागा तरी द्या, नाहीतर ते इथून गुन्हे दाखल घेऊन आम्ही जात नाही. असंच आम्ही लेकरं बाळा घेऊन इथं मरायला तयार आहे.
त्याच काहीतरी आमची बी या असले गरीबाचं वनवास खाऊन, एक विधवा बाईचं काहीतरी वनवास खाऊन काहीतरी एवढी लेकरं बाळाची विनंती खाऊन बोलतो आम्ही बी. एक चार पाच गुंठ आपली शासनाला आम्हाला मदत करावं.